कशी?
कशी आहे हे? तर चला, मी आज आलो आहे घरचं साहित्य घेण्यासाठी, फरशी वगैरे ते. तुम्ही पण बघा.
सहा
किती आहे ते विचार नाही.
सहा हजार रुपये बस, तेरा पीस.
तेरा पीस. फरशी फरशीमध्ये पण अं, हे असतं ना, ते आपण बघितलेलं वेगळं होतं आणि हे थोडंसं वेगळं वाटत नाही. चल, अजून आहे का? मी आलो आहे फरशीच्या ह्याच्यात. मस्त असं आहे. दाखवला पण आहे का दादा? तकदीर मेरी अब तो तकदीर तुम्हारी है. हे असे नको आहे. हे बाथरूमचं आहे बघ. हे तिथनं पुढं नाही आहे, नंतर ते दाखवतो. ते हे आहे अजून पुढं वॉश बेसिंग ते. बघा, कुठलं घ्यायचं नक्की कमेंट करून सांगा मला. किती सुंदर फोटो आहे बघा. किंमत दिलेली आहे त्याच्यावर. हे लई मोठं आहे. हे इकडं आत पण आहे, त्याच्यावर किंमत दिलेली.
हे आठशेला आहे, हे आठशेला, हे पंधराशेला, हे बत्तीसशे.
हम्म?
ही का प्राईस दाखवलेलीच नाही. हा चौदाशे, हा पंचवीसशे शिस्तात आहे. हा चार हजार, हा तेवीसशे. तेवढं मोठं काय करायचं आहे. हा पंचवीसशे, हा तीन हजार. हे पंचवीस, हे छान आहे ना, पंचवीसशे
किती हम्म.
छान आहे ना.
चल.
हे तीन हजार. हे जी नाही, हे जर किंमत आहे की कितीला आहे ते? हे काही तर किंमत दिली की पाच हजार. हे बघ किचनचं हे दोरी, हो हे सेटच आहे,
सेटच हो. हे लाकड आहे ना.
लाकडी नाही आहे.
हे काय
हां, हे सेट नाही, हे देते,
काय देते?
हे सेट वेगळा असतो, हे देत नाही तिने. काला हा बघ इथे किंमत दिली. थांब भांड्याचं हे जे बघ दादा, हिची काय प्राईज आहे हो?
ते इथं नाही, ते इकडं आहेत की ते बोर्ड लावलं.
ते नाही का? हां हां, ते आता त्यांना सांगाल तिने. ते दाखवला पण कोण नाही. हे बघ, हे बघ, एकोणीसशे
कुठे एकोणीसशे कुठं आहे ते? झिरो पॉईंट नऊ फक्त इथे कोड नंबर आहे तो. एकोणीसशेला येते.
लास्ट, एकोणीसशेपासून सुरुवात. मी बघून गेलो पस्तीसशेला, तर ते मोठं होतं पस्तीसशे. हे बघ, हे आहेत, हे कितीला आहेत तुला सांगू? हे दोन हजार, हे किती चौदाशे ना, चौदाशे. हे ते दिली बघ किंमत पस्तीसशे.
तर तुम्हाला कुठलं आवडतं नक्की मला कमेंट करून सांगा. हो दादा, कोण आहे का दाखवायला?
पुढं असेल तर
तर मी तिथनंच विचारत विचारत आले.
कोण असेल तर पाठवायला.
हां, बघ पस्तीसशे.
काय करायचं त्याला?
वॉश बेसिंग लावताय नाही आपण हात धुवून ते आहे नुसता पाईप त्यात जाते, एवढंच फरक आहे, पाईप दिसत नाही.
हम्म.
बोलवाले ते कुणाला तर थांब. होय, बोलवाले त्यांनी कुणाला तर.
एक बाय दीड आहे, दोन बाय एक बाय दीड एकशे साठ रुपये.
हे बघा आमचे गणपती बाप्पा किती छान आहेत बघा, क्यूट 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 बाप्पा.
पूर्ण सेट सात बॉक्स ना,
हे नवीन आलंय आता. हे बघ चहाचं हे किचनचं सेटअप.
हम्म.
ओके.
ह्याचं पण तसंच आहे.
मार्बल ते विचारायला झालं तर दोन बाय चार दीड हजार मिळेल ते. त्याच्यामध्ये नॉर्मल ते पाच हजार आहे बराच, सहा हजार बराच आहे.
किती छान आहे नाही? वाव, हे बघ किती छान आहे रेट. आणि अखंड फरशी. तर बघा तुम्हाला कुठलं आवडते नक्की मला कमेंट करून सांगा की मी कुठलं घेऊ. किचन क किचनचं काम करायचं आहे आपल्याला, तर नक्की कुठलं आवडते नक्की नक्की कमेंट करून मला सांगा. वाव, मला तर हा खूप आवडला, छान छान आहे, किती छान आहे ना रेट. हे पण बघ फरशी कसली मस्त आहे. हे बघ खरबूळ आहे, हात फिरून बघ की.
तशीच आहे ही पण तशीच.
हां छान नाही फरशी. हो तिथं पण आहेत ते वेगळे टाईप.
हे फरशी बघ हे.
तकदीर मेरी अब तो तकदीर तुम्हारी है. हे बघ ऑफिसमध्ये असलीच आहे की, असलीच आहे ना सेम.
हम्म.
सोळाशे पन्नास ह्याची किंमत आहे. अशी असावी चावी एवढी. तर किचनला की नाही मोठी पाहिजे, असली नाही चालत किचनला, तशी पण चालते किचनला.
चल तिकडे.
मस्त आहे की नाही? तर बाथरूममध्ये व्हाईटच फरशी असावी रे, का सांगू, उज्जवळ असते नाही.
हम्म.
हे बघा, नक्की मला कमेंट करून सांगा की मी कुठली फरशी घेऊ घरात किचनला, कसं ग काय, मला आता समजना, कन्फ्यूज झालं हे सगळं मला बघून. तर तुम्हाला कुठली आवडते नक्की मला कमेंट करून सांगा की ताई हे घे म्हणून, तर नक्की मी ते घेईन. बघा तर एवढं सगळं बघितलं कसं डोळं फिरत असतंय, काय घेऊ काय नको असं होतंय ना. हे बघा रेट, हेच
काय?
फरशी
हम्म.
इथं पण आहे की किचनची. तर कसं असतंय हे सगळं बघून का नाही काय घेऊ काय नको असं कन्फ्यूज होतंय.
हा, हे बघ मोठं आहे.
हे पण तशीच आहे खरोखर. आम्ही थोडंसं हेच बघत आहे का म्हणजे पाय तेन स्लिप होते म्हणून. नक्की कमेंट करून सांगा की तुम्हाला कुठली आवडते. हे बघा,
अशातच म्हणजे असते ना.
होय, तर डल कलर नको आहे, थोडंसं फ्रेश पाहिजे बा. कन्फ्यूज. हे बघ किचनचं सेटअप त्यांनी दाखवलंय तिथं.
म्हणून देऊन टाकलं. हा, बरोबर आहे. कितीला स्वीट आहे?
असं तुम्ही तयार करू शकताय घेऊन जाऊन, असं ते विषय आहे, बरोबर आहे.
एवढंच किचन करावी.
एवढंच मस्त होतंय की एवढंच एवढंच किचन काय एक साईडला तेवढंच येतोय ते, समजलं? मस्त आहे की नाही बघा. दादा इथं कोण आहे दाखवायला आम्हाला? मगाशीपासून आम्ही एकटंच फिरतोय. आलेत त्या, घे. हे किचनचं सेटअप क कसं?
सेटअप नाही, हे आम्ही तयार केलेलं आहे. आपल्याकडे फक्त टाईल्स भेटणार. हे जर ग्रॅनाईटची चौकशी करायची असेल तर ते पलीकडे भेटणार.
होय का? फरचीचं माहिती पाहिजे आम्हाला थोडंसं. तर सोबत कोणच नाही ना बोलायला, कसं किती काय रेट आहे. तर मगाशीपासून आम्ही एकटंच फिरतोय दादा. तर हे बघा, हे पण किती सुंदर आहे, मस्त मस्त आहे. बाबा हम दुनियादारी का टेंशन नहीं लेते क्योंकि हमको घर परिवार भी है. बघा कशा टाईपमध्ये मी किचन करू हा नक्की मला कमेंट करून सांगा तुम्ही. असं करू काय असं करू, नक्की कमेंट करून मला सांगा.
म्हणजे आता मला हे कसं माहिती आहे, थोडंसं घरात पण लक्ष द्यायला लागतंय. म्हणजे आपण संसारिक बायका आहेत, आपल्याला सगळ्या गोष्टी बघायला लागतंय, लक्ष द्यायला लागतंय. घरातलं पण सगळी जबाबदारी आपल्यावर आहे. काय म्हणताय?